मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि अशी सुंदर सोपी एकदम घरी वस्तू असणाऱ्या सगळ्या वस्तूंपासून आपण छान अशी सुबक मांडणी करू शकतो. कोणतंही फॅन्सी मुकुट किंवा खूप जास्त काही गरजेचं नाही आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हीसुद्धा अशी मांडणी करा. नारळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. शक्यतो असा उभट नारळ घ्या, म्हणजे कसं कलशावरती थोडासा अर्धा खाली जाईल आणि आपण जे काही तुळजाभवानीचे करणार आहे, मळवट भरणार आहे, तो खूप सुंदर दिसेल. म्हणून असा उभट नारळ घ्या. त्याच्यावरचे केस थोडेसे असे काढून घ्या आणि तुमच्याकडे जर असा सँड पेपर असेल जो भिंत कलर घासायला वापरतात तो असेल तर त्याने थोडंसं असं घासून घ्या, म्हणजे थोडं प्लेन होईल आणि त्यावरती हळद प्रॉपर बसेल. त्यानंतर असं चॉकच्या सहाय्याने तुम्ही असं कर्व काढून घ्या जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं. आणि हळद भिजवून घ्यायची आपल्याला, जास्त पातळ करायची नाही आहे हळद, थोडी घट्टच ठेवायची आहे आणि ती आपल्याला अशी त्या वरच्या भागात लावायची आहे. म्हणजे हा देवीचा आपण मळवट भरतोय नारळावरती, असं लावून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडंसं जाडसर थर लावायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. मग त्याला थोडंसं सुकत ठेवायचं आहे. थोडंसं सुकल्यानंतर आपण तिथे कुंकू लावणार आहे गोल असं. थोडंसं कुंकूसुद्धा घट्टच भिजवायचं आहे आणि असं छान मोठं असं ठसठशीत कुंकू लावायचं आहे. आता घालूया नथ. तुम्हाला डोळे वगैरे लावायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही लावू शकता. अशा चिटकवायच्या नथ बाजारात मिळतात किंवा तुम्ही त्या फेविकॉल किंवा फेविक्विकने चिटकवू शकता. त्यानंतर आपण साडी बनवणार आहे घरीच. तर हे खणाचं ब्लाऊज पीस घेतलं आहे, त्याला हाफ फोल्ड करून घेतलं आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती मधल्या बाजूने अशा छोट्या छोट्या प्लेट्स करून वरती स्टेपलर मारत आहे. तुम्हाला जर स्टेपलर नसेल मारायचं तर तुम्ही सुई दोऱ्याने सुद्धा शिवू शकता. अगदी तुमच्याकडे मशीन नसेल किंवा फॅन्सी असं ड्रेस आणलेलं नसेल साडी देवीसाठी तर तुम्ही असं घरीच खूप एकदम पटकन झटपट बनवू शकता अशी साडी देवीसाठी. हे बघा किती सुंदर अशी साडी आपली रेडी झालेली आहे देवीसाठी. मांडणी करायला सुरुवात करूया. पहिलं तर कलश आपल्याला स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. त्यावरती एक स्वस्तिक काढायचं आहे किंवा तुम्ही हळदी कुंकवाचे असे 5-5 बोटंसुद्धा लावू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक पैसा, सुपारी आणि तांदूळ टाकायचे आहेत. फुलं व्हायचे आहेत कलशामध्ये. त्यानंतर आपल्याला जे आपण काही अंतरला आहे ब्लाऊज पीस किंवा लाल कलरचं कापड, त्याच्यावरती आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे आणि त्याच्यात हळदी कुंकू घालायचं आहे. पसाभर धान्य घ्यायचं आहे असं आणि ते आपल्याला मध्यभागी ठेवायचं आहे आणि त्यावर कलश ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता त्याच्यात आपण कलशावरती आंब्याची पानं लावणार आहे. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची जी पानं येतात 5 प्रकारची तीसुद्धा लावू शकता. त्यानंतर आपण जो नारळ सजवलेला आहे देवीचा तो लावणार आहे आणि वस्त्र घालणार आहे. हे साडी घालण्यासाठी मागच्या साईडला तुम्ही पिन लावू शकता, सेफ्टी पिन, किंवा मग पुढून असं दोऱ्याने बांधून घेऊ शकता.
त्यानंतर एकदम वेणी घालणार आहे आणि एकदम छान छोटंसं असं मंगळसूत्र घातलेलं आहे, जास्त काही घातलेलं नाही आहे. नंतर आपल्याला कापसाचं वस्त्र घालायचं आहे. वस्त्र तुम्ही घरी बनवू शकता किंवा विकतही मिळतं. तर हे असं छान असं वस्त्र कापसाचं आपल्याला घालायचं आहे. 5 प्रकारची फळं ठेवायची आहेत. जर नसेल तर एक फळ ठेवलं तरी चालेल, श्रीफळ ठेवलं तरी पण चालेल. दिवा लावून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे अशी चुनरी असेल तर ती तुम्ही लावू शकता, नसेल तर ब्लाऊज पीससुद्धा लावू शकता तुम्ही. पानाचा विडा ठेवायचा आहे, 2 खाऊची पानं, त्यावर पैसा आणि सुपारी ठेवायची आहे. आणि देवीचं श्री महालक्ष्मी महात्म्याचंही पोथी ठेवायची आहे आपल्याला इथे. आणि त्यानंतर आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. नैवेद्य म्हणून प्रसादाचा शिरा बनवलेला आहे. तुम्ही काही खीर, लापसी वगैरे काही बनवू शकता आणि प्रसाद आपला नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर अशी सुंदर मांडणी तुम्ही करू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि असंच खूप छान छान व्हिडिओ बघत राहा.